रसाळगड ratnagiri जिल्ह्यातील एक गिरिदुर्ग. rasalvadi हे या गडपायथ्याचे गाव. समुद्रसपाटीपासून अंदाजे 1700 फुटाच्या आसपास या किल्ल्याची उंची. खेडच्या डोंगररांगेतील हा किल्ला ट्रेकिंगसाठी अगदी सोपा. अशाच या रसाळगडाचा आजचा आपला प्रवास. आजचा ट्रेक म्हणजेच आज निघालोय आपण कोकणामध्ये. कोकणामधील khed तालुक्यामध्ये येणाऱ्या रसाळगडाचा ट्रेक करणार आहे आपण. आणि आत्ता पोहोचलोय आपण विक्रांतच्या घराच्या खाली. ही आपली बॅग, ही आपली सह्याद्री लावतोय आपण विक्रांतच्या घरापाशी आणि इथून निघणारे आपण फोर व्हीलरने. गँग अजून येते. ग्रुपमधील सर्वजण ठरलेल्या ठिकाणी जमलो आणि निघालो सह्याद्री अनुभवायला. पुण्याहून हा किल्ला 200 किलोमीटरच्या आसपास. आजच्या या ट्रेकसाठी श्रीकांत, योगेश, विक्रांत व आमच्यासोबत पहिल्यांदाच ट्रेक करणारा समीर आणि मी असे 5 जण आम्ही पुण्याहून निघालो. कापूरहोळ, भोर मार्गे वरंधा घाटामध्ये पोहोचलो. घाटातील मंकी पॉईंट हा पर्यटक या ठिकाणी थांबल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही इतका अट्रॅक्टिव्ह. मग काय, आम्ही थांबलो आणि मस्त गरमागरम भज्यावर ताव मारला.
इथं मस्त नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे महडच्या दिशेने, कावळ्या गडाच्या शेजारून.
पोलादपूरमध्ये दुसऱ्या दिवशीपर्यंत पुरेल इतका फळांचा स्टॉक घेतला. गडाजवळ पोहोचेपर्यंत रात्र झाली होती. प्रवासामध्ये घाट रस्ता व खराब रस्ता, कच्चा रस्ता यामुळे बराच आळस आला होता. पण यामध्ये ट्विस्ट आला तो म्हणजे या गाण्याने.
In 300 meters, turn left onto Khed, Rasalgad Road, Moje Jatapur Khed Road. Continue on Khed, Rasalgad Road for 5 kilometers.
रात्रीचे 12 वाजल्यात रसाळगडाच्या पायथ्याला पोचायला आणि आजचा मुक्काम आमचा मस्तपैकी असा रसाळगडाच्या पायथ्याला असणाऱ्या बस स्टॉपमध्ये.
बस थांब.
आणि हा आमचा टेंट आणि हे आमचे सहकारी.
जेवण करून इथे पोहोचलो आहोत रसाळगडाच्या पायथ्याशी आणि एक छान अशी सुरक्षित जागा मिळाली आपल्याला.
गडाच्या पायथ्याला मुक्काम करून आम्ही उद्या सकाळी ट्रेक करणार आहे.
पायथ्याशी.
दिवसाची सुरुवात मस्तपैकी भक्तिगीताने झाली. तोपर्यंत चांगलेच उजाडले होते. तेव्हा समोर दिसली ती म्हणजेच लालपरी. चौकशी केली असता समजले की गाडी मुक्कामी असते. खरंच ग्रामीण भागामध्ये लालपरी किती महत्त्वाची भूमिका आहे, कारण गाडी बसेल इतके अरुंद हे रस्ते आणि याच डोंगर दऱ्यांमध्ये धावणारी लालपरी. शुभप्रभात. ट्रेक केलेला आहे चालू, वाजलेले आहेत 6:45. ट्रेक करायचा होता चालू 5:30 वाजता, पण भरपूर अंधार होता, त्यामुळे ट्रेक आपण लेट चालू केलेला आहे. कारण उजेड पडल्याशिवाय भाई गडाच्या वास्तू तरी बघता येणार नाही आपल्याला, त्यामुळेच ट्रेक जरा लेट चालू केला.
गडाच्या अगदी पायथ्यापर्यंत गाडी येते, यामुळेच ट्रेक अजूनच सोपा होतो. सुरुवातीपासूनच बांधीव पायऱ्या असल्याने 5 मिनिटांमध्ये आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचतो.
इतका पुरातन हा किल्ला भाई, पण अजून पण गडाचे बांधकाम, गडाची तटबंदी, गडाच्या पायऱ्या आणि गडाचा दरवाजा अजूनही चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. गडाची बांधणी बघितली असता किल्ला हा भरपूर पुरातन असला तरी गडाची बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली असल्याचे स्पष्ट जाणवते. आणि याच डोंगर रांगेमध्ये म्हणजेच महाबळेश्वरपासून खालच्या बाजूला जी दक्षिणोत्तर डोंगर रांग आहे त्याच डोंगर रांगेमध्ये 3 किल्ले बघायला भेटतात आपल्याला. रसाळगड, sumargad आणि त्याच्या पलीकडे mahipatgad. या 3 किल्ल्यांची दुर्ग शृंखलाच म्हणता येईल आणि त्याच 3 किल्ल्यांपैकी महत्त्वपूर्ण असा हा रसाळगड. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला जय जय हनुमान. गाणं म्हणण्याचं कारण म्हणजे भाई, गडाच्या पायऱ्या एक 5 मिनिटं चालल्यानंतर पहिल्या दरवाजामधून पुढे आल्यानंतर आपल्याला समोरच मारुती रायांचे दर्शन होते.
मारुती मंदिरापासूनच वळसा मारून गेल्यावर याच पायरी मार्गावरील दुसरे प्रवेशद्वार नजरेस पडते की जे इतक्या वर्षांनी सुद्धा छाती ठोकपणे उभे आहे. किल्ल्याच्या इतिहासामध्ये डोकावले असता छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660 दरम्यान कोकण मोहीम हाती घेतली. त्याचवेळी हा किल्ला स्वराज्यात आला असावा.
दुसऱ्या दरवाजामधून जेव्हा 5-10 मिनिटं आपण पुढे येतो तेव्हा उद्ध्वस्त दरवाजाचे अवशेष दिसतात ते, आणि त्या दरवाजाच्या बाजूला आपल्याला तोफ बघायला भेटते. दरवाजामधून पुढे आल्यानंतर अजून एक चांगली मोठी तोफ बघायला भेटते, ब्रिटिशकालीन तोफ आहे,
पोर्तुगीज.
100%.
या किल्ल्यावर कोणतीही मोठी लढाई झाल्याचे उल्लेख आढळत नाही. सह्याद्रीमधील सूर्योदय पाहणे हा आमच्यासाठी नित्यक्रमच झाला आहे. आम्ही जेव्हा गडावर पोहोचलो तेव्हा सूर्यराज नुकतेच सह्याद्रीच्या डोंगररांगेमधून बाहेर आले होते. गडाच्या गडमाथ्यावर जागृत असे zholaidevi चे मंदिर आहे. मंदिरासमोरच दीपमाळ आणि तुळशी वृंदावन देखील आहे. मंदिरासमोर काही छोट्या तोफा देखील बघायला भेटतात.
गडाच्या zholaidevi च्या मंदिरासमोर आपल्याला पुरातन अशा छोट्या तोफा बघायला भेटतात. जेव्हा आणीबाणीचा प्रसंग यायचा किल्ल्यावर त्यावेळेस मावळे ह्या छोट्या तोफा खांद्यावर घेऊन सुद्धा युद्ध करत असत.
पुरातन काळामध्ये पाण्याचं नियोजन किती परफेक्ट असायचं ते या टाक्यांवरून समजून येतं. भल्या मोठ्या अशा दोन टाक्या आहेत झोलाई मंदिराच्या बाजूला आणि या टाक्यातील पाणी मे बी बारामाही उपलब्ध असू शकतं, फक्त थोडं हिरवं होईल.
मंदिराच्या बाजूला असणाऱ्या पाण्याच्या टाक्यांच्या वरच्या बाजूलाच उंचवट्यावर काही वाड्यांचे अवशेष आहेत. आजही हे अवशेष चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. यालाच आपण बालेकिल्ला देखील म्हणू शकतो. वाड्याच्या बुरुजावर काही तोफा आहेत, तर वाड्यामध्ये बांधकामाचे अवशेष व चुन्याचा घाणा देखील बघायला भेटतो. वाड्यापासून थोडे अंतर चालत गेले असता गडावर एक धान्य कोठार सदृश्य वास्तू दिसते, परंतु ही वास्तू नेमकी कशाची आहे हे सांगणे थोडेसे अवघडच.
तर जे कौलाचं बांधकाम आहे ते जरी अलीकडच्या काळातलं केलं गेलं असलं तरी भाई हे जे बांधकाम आहे ना हे पुरातन काळातलं दिसून येतं. हे बघा इथं कोरीव आहे आणि वरचं स्ट्रक्चर जरी अलीकडच्या काळातलं असलं कौलांचं तरी पण खालची जी वास्तू आहे दगडी बांधकामाची ती पुरातन काळातली, ते यावरून स्पष्ट होतं. हे बघा पुरातन काळामध्ये असेच गणेशरायांचे शिल्प दरवाजावर कोरले जायचे.
याच कोठारापासून पुढे डोंगराच्या एका घळीमध्ये काही समाधी सदृश्य दगडी चौथरे देखील आहेत. येथूनच काही अंतरावर महादेव मंदिराचे अवशेष आहेत. मंदिरासमोरील नंदी आजही काळाच्या ओघामध्ये आपले अस्तित्व टिकून आहे.
गडाचा डोंगर हा पूर्णपणे असा सरळ सूट उभा आहे आणि या बाजूला आलोय आपण एंडिंगला, गडाच्या एंडिंगला आलो या बाजूला आणि त्या एंडिंगच्या समोरच आपल्याला एक छोटंसं महादेव मंदिर बघायला भेटतं. म्हणजे पलीकडून जेव्हा आपण आलो तेव्हा वाटलं पण नव्हतं की इकडे महादेव मंदिर असेल म्हणून, पण भाई आहे. आणि महादेव मंदिर हे एका कडेवर आहे बाजूला, त्यामुळे ते लवकर लक्षात येत नाही. ती जी वास्तू आपण आहे पुरातन अशी वास्तू गडावरची, त्या वास्तूपासून थोडंसं पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला हे गडावरील महादेव मंदिर आहे.
याच डोंगर रांगेमध्ये mahipatgad, sumargad हे किल्ले देखील आहेत. या किल्ल्याहून अगदी समोरच आपल्याला makrandgad हा किल्ला देखील दिसतो. ट्रेकचा विचार केला असता mahipatgad, sumargad व rasalgad हा रेंज ट्रेक भरपूर ट्रेकर मंडळी पायी देखील करतात.
गडावरील वास्तूंचा विचार केला असता गडावर आपल्याला अगदी पायथ्यापासून बांधीव पायऱ्या आहेत. गडावर येताना दोन बांधीव दरवाजे बघायला भेटतात. तिसरा दरवाजा मे बी तिथे असेल, तो उद्ध्वस्त झालेला आहे. तोफा गडावर मोठ्या प्रमाणावर बघायला भेटतात. यामुळेच एक अंदाज लावू शकतो की हा या भागातील एक महत्त्वपूर्ण किल्ला असावा. गडावर आपल्याला zholaidevi चं मंदिर बघायला भेटतं. पाठीमागच्या बाजूला बांधकामाचे अवशेष आहेत थोडेफार. गडावर मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या टाक्यांचा साठा आहे. गडावर तोफा पण भरपूर आहेत आणि एक छोटंसं महादेव मंदिर सुद्धा बघायला भेटतं आपल्याला गडाच्या एका पलीकडच्या कोपऱ्यामध्ये. तर चला, असा ओव्हरऑल किल्ला बघून आत्ता आपण किल्ला उतरतोय.
रसाळगडाची गडफेरी पूर्ण करून रात्री ज्या बस थांब्यामध्ये मुक्काम केला होता तेथे पोहोचलो. गडावर पोहोचण्यासाठी अर्धा तास पुरतो, तर उतरण्यासाठी 20 मिनिटांमध्ये आपण गड उतार होतो. असा हा छोटासा ट्रेक करून आम्ही आमच्या पुढच्या महिपतगडाच्या ट्रेकचा प्रवास सुरू केला.